शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण बेंबळे गावामध्ये नागनाथ भोजने यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. सकाळी जे बेंबळेतले शेतकरी मयूर भोसले यांनी प्रश्न विचारला होता की ताग धनच्या जो टाकलेला आहे तो कसा काढावा रोपाच्या बुडातला, तर त्यासाठी आपण या प्लॉटवरती एक व्हिडिओ बनवत आहे. हा जो धनचा टाकलेला आहे हा धनचा आपल्याला रोपाया जवळचा पहिल्यांदा काढायचा, एकदम धनच्या न काढता रोपाया जवळ थोडा फक्त थोडं धनच्या काढायचा आहे. हे बघा, धनच्या सावलीमुळं रोपाईसुद्धा थोडं वाकडं झालेलं आहे, म्हणजे त्याला सूर्यप्रकाश पाहिजे. अशा पद्धतीने आपण 2-3 टप्प्यामध्ये धनच्या काढायचं, एकदम झाड उन्हात येऊन द्यायचं नाही. आता सध्या झाड शेतकरी बांधवांनो एसीमध्ये असल्यासारखे झाड आहे सगळी पूर्ण. ही झाडाची वाढ माणसाल तर एक नंबर आहे, वाढ ग्रोथ सगळं व्यवस्थित आहे. आणि तुम्ही ह्या प्लॉटमध्ये बघा कुठंही पोगा गुंतणे किंवा पिपाणी अडकण्याचे बरेचसे शेतकरी प्रश्न येतात ना, असं एक पण झाड दिसत नाही आपल्याला इथं. अशा पद्धतीने प्लॉट आहे. फक्त आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच होता की आपण धनच्या जो किंवा ताग असेल तुमचा उन्हाळ्यामध्ये काढत असताना एकदम न काढता एक 2-3 टप्प्यामध्ये काढायचा आहे, हा 4-5 4-5 दिवसाच्या अंतराने. धन्यवाद.